नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये फिरायला मित्रांनो. गेल्या 2-4 दिवसापासून सारखं पाऊस चालू असल्यामुळे तर आपलं घरीच आपण बैल पण घरीच आहे आणि आपण पण फक्त आपल्या बकऱ्यांसाठी फक्त चारा घेऊन घरी जात होतो, शेतामध्ये येत होतो रोज, असं काही नाही. पण पाणी पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला कामं करता येत नव्हतं मित्रांनो. तर आपलं जे मागं दिसत आहे, मागं हे जे पडलेलं दिसत आहे मित्रांनो, हे आपलं पेरायचं बाकी आहे मित्रांनो, जेणेकरून त्याच्यात सर्व हिरवगार झालेलं आहे मित्रांनो. पण पाऊस असं सारखं जास्त येत नाही, कमी नाही येत, फक्त मध्यम पाऊस येत आहे मित्रांनो. तर त्याच्यात आपलं जे ओलावा आहे, जास्त ओलावा असल्यामुळे ते आपण कामं करू शकत नाही. आपलं बैल नांगर किंवा आपण वखर हे आपण त्याच्यात टाकू शकत नाही, कारण की भरपूर चिखल असल्यामुळे ते बैल ओढू शकत नाही आणि आपणही कामं करू शकत नाही चिखलामध्ये. म्हणून जोपर्यंत थोडंसं चांगलं उघडं वातावरण होईल तेव्हा आपण पुन्हा पेरणी करणार मित्रांनो. पाऊस हा जर 2-4 दिवस नाही आला तर जे आपले पेरणीचे काम आहे ते नेहमी पूर्ण होऊन जातील मित्रांनो. पुन्हा ते पाणी येते आपल्या भरोशावर नाही, ते निसर्गाच्या भरोशावरती आहे मित्रांनो. तो पाऊस केव्हा केव्हा येऊ शकतो, म्हणून आपण जेव्हा पाऊस बंद होईल, चांगलं थोडंफार आलं तर काही नाही होत, पण ते सारखं चालू असल्यामुळे ते आपल्याला पेरणीसाठी किंवा वावर तयार करण्यासाठी, म्हणजे मशागत करण्यासाठी, ते वावर तयार करण्यासाठी आपल्याला जो पाऊस लगेच येतो आहे, सारखं पाऊस चालू असल्यामुळे ते आपल्याला वावर तयार करायला अडचण येत आहे मित्रांनो. आणि इकडे जे जे दिसत आहे ते मका पेरणी केलेली होती, ते पेरणी झालेलं आहे, ते उगलं पण आहे मित्रांनो. हे जे आपलं बाकी एवढं पूर्ण बाकी आहे मित्रांनो. आणि इथं आपली पाठीमागं पाऊस, इथं आपली विहीर आहे मित्रांनो. आणि तिकडं मोटर आहे आपली, खांबाला खांबा आहे तिकडं, आपली पेटी आहे चालू बंद करायची. आणि इकडं आपली विहीर आहे मित्रांनो. तर हा आपला मळा आहे मित्रांनो. तर मळ्यामध्ये आपल्या पेरायचं बाकी आहे, मग आपण करू आता. जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा पाऊस मित्रांनो. पावसाचं वातावरण जबरदस्त आहे, ते कमी जास्त पाऊस येऊ शकतो, म्हणून आपल्याला ते वेळ भेटत नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला पण थोडी विश्रांती भेटते, आपल्या बैलांना पण विश्रांती भेटते मित्रांनो. आणि पुन्हा आपले जे काम आहे ते नेहमी चालू राहणार आहे. पण पाऊस जास्त असले, कमी असले, जास्त कमी येतो राहतो, म्हणून आपल्याला कामे करायला अडचण येत आहे. म्हणून ओलावा जास्त असल्यामुळे आपण काम करू शकत नाही, आपले बैलही काम करू शकत नाही, म्हणून आपल्याला पण आराम आहे, बैलांना पण आराम आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण आपलं काम जे आहे ते पूर्ण करणार आहोत. हा पाऊस बंद झाल्यावर करणार मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान किसान मित्रांनो.